दिलता आणि आजही माझ्या हिंगोली जिल्ह्याला शब्द देतोय की माझ्या हिंगोली जिल्ह्याचं वाळवंट होऊ देणार नाही. जी काही टेंडर प्रक्रिया निघलेली आहे ती कशी रद्द होईल आणि माझ्या हिंगोली जिल्ह्यातलं पाणी हिंगोली जिल्ह्यातच राहावं. ज्या पद्धतीनं खरबी कालावा मला वाटते की बोगद्यामधून हे पाणी नांदेड या ठिकाणी वळवण्यात येणार आहे, तर हे नांदेडला पाणी जाणार नाही. आमचा जीव गेला तरी परवा नाही, पण आमच्या हिंगोलीतला एकही छिट्टा त्या ठिकाणी आम्ही नांदेडला नेऊ देणार नाही. हा या एक कळमनुरी विधानसभेचा आमदार म्हणून आणि या हिंगोली जिल्ह्याचा एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतोय की हिंगोली जिल्ह्याचा वाळवंट होऊ देणार नाही आणि एकही छिट्टा त्या ठिकाणी जाऊ देणार नाही. आज संध्याकाळी सन्माननीय मुख्यमंत्र्याकडे मी जाणार आहे आणि ही टेंडर प्रक्रिया कशी रद्द करता येईल त्या ठिकाणी मी म्हणजे टेंडर प्रक्रिया ही रद्द करून घेईल असा तुम्हाला मी या ठिकाणी शब्द देतोय.
बस. असलेल्या खरबीपासून तिथून बोगद्यानं पूर्ण पाणी इसापूर धरणामध्ये वळवण्यासंदर्भात आज टेंडर निघालेलं आहे. त्या संदर्भात तुम्ही जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आमदार म्हणून आहात आणि तुम्ही काय करणार आहात? आणि तुम्ही वेळोवेळी सांगितले आहे की ते करणार नाही, तर आता ते काय करणार?
तुम्हाला अजूनही सांगतो तुमच्या माध्यमातून, जी काही मी आता बातमी बघतोय की काही म्हणजे बिनबुडाचे काही पत्रकार आहेत, त्यांना लाज नाही कसल्याचीच, म्हणजे उगीच काहीतरी तुम्हाला सांगतो की दंडा घेऊन फिरायचं, ब्लॅकमेल करायचं आणि अशा बातम्या काहीतरी चांगल्या माणसाच्या विरोधामध्ये टाकायच्या. अशा पत्रकारांना सुद्धा विनंती करतोय की जी वस्तुस्थिती आहे ती आपण